महाराष्ट्र दिन व कामगार दिनानिमित्त कर्मवीर भाऊराव पाटील सहकारी पतसंस्थेचे चेअरमन तसेच दक्षिण भारत अल्पसंख्याक महामंडळाचे सदस्य रावसाहेब पाटील यांनी कामगार दिन व महाराष्ट्र दिनाच्या सर्वांना शुभेच्छा दिल्या. पत्रकार राजेंद्र शिंदे, G news Marathi.
मे हा महाराष्ट्र दिन आपण महाराष्ट्रभर साजरा करतो आणि त्याच वेळेला 1 मे हा कामगार दिन म्हणूनही आपण साजरा करतो. खरं तर प्रगत महाराष्ट्र होण्यापाठीमागं या महाराष्ट्रातील कामगारांचं योगदान मोठं आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि कामगारांनी काम करून आमच्या महाराष्ट्राला प्रगतीपथावर नेलं आणि महाराष्ट्र प्रगतीपथावर जाण्यासाठी आपल्या सर्वच लोकांनी प्रयत्न केले, म्हणून महाराष्ट्राच्या प्रगतीमध्ये कामगारांचा आणि लोकांचा सहभाग मोठा आहे. महाराष्ट्र दिनाच्या सर्व लोकांना माझ्या हार्दिक शुभेच्छा आणि कामगार दिनाच्या सुद्धा सर्व कामगारांना माझ्या हार्दिक शुभेच्छा.